मित्रांनो, भारतात सोन्याची खरेदी फक्त इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी नाही तर सण समारंभासाठी सुद्धा केली जाते. शिवाय अलीकडच्या काळात लोक सोन्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करत आहेत. म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटमधील अस्थिरतेमुळे इन्व्हेस्टरांना सोन्यात केलेली गुंतवणूक सेफ वाटते. अलीकडच्या काळात सोन्याच्या दरात सतत वाढ होत असून आज या सोन्याची किंमत दहा ग्रॅमसाठी पंच्याहत्तर हजारच्या घरात गेली आहे. तर सोन्याच्या दरवाढीमागे नेमकं काय कारण आहे आणि गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी किंवा सण समारंभासाठी खरेदी करण्याची योग्य वेळ कोणती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या बदलामुळे सोन्याचे दर वाढत आहेत. जगातील सोन्याचं मेन मार्केट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म म्हणून ओळखलं जाणारं लंडन बुलियन मार्केट सोन्याची किंमत ठरवतं. मोठमोठे खाण मालक, मोठे बिझनेसमन या संघटनेमध्ये आहेत आणि या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याची किंमत वाढत आहे. इथे सोन्याचा एक ट्रॉय औंस एकतीस पॉईंट एक ग्रॅमचा असतो. सोन्याचा एक ट्रॉय औंस अठराशे ते एकोणीसशे डॉलर होता. त्यात थोडी वाढ झाली आणि तो आता दोन हजार दोनशे छप्पन डॉलरच्या वर आहे. हे झालं पहिलं कारण. दुसऱ्या बाजूला भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत त्र्याऐंशी पॉईंट चाळीस रुपये आहे. भारतातील सोन्याचे भाव वाढण्यामागचं हे दुसरं कारण आहे. याशिवाय इम्पोर्ट टॅक्स, युद्धजन्य परिस्थिती अशा कारणांमुळे सुद्धा भाव वाढले आहेत. भारत दरवर्षी स्वित्झर्लंड, दक्षिण आफ्रिका आणि दुबई या देशांमधून जवळपास आठशे टन सोनं इम्पोर्ट करतो. इतक्या वेगाने सोन्याच्या किमती वाढत असताना आत्ता सोन्यात गुंतवणूक केली पाहिजे का असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. आपल्याकडे पैसे असतील तेव्हा सोनं खरेदी करावं असं सहसा बोललं जातं. आता सोनं खरेदी करणं ही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, पण लग्नासारख्या मोठ्या समारंभासाठी सोनं नक्कीच खरेदी करता येऊ शकतं. भारतीय लोक सोन्यात मोठी गुंतवणूक करतात, पण हेच पैसे बँकेत भरले तर इंटरेस्ट कमी असतो. बरेच लोक सोन्यात गुंतवणूक करतात कारण ती सेफ इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे सोन्याची मागणी वाढून भाववाढ झाली आहे. गेल्या वीस वर्षाचा विचार करता सोन्याच्या किमती सातत्याने वाढत आहेत, कारण सोन्याची मागणी वाढली आहे. यू एस फेडरल रिझर्व्हने इंटरेस्ट रेटची घोषणा केली. हे इंटरेस्ट रेट कमी होतील अशी अनेकांची अपेक्षा होती, पण आता त्यासाठी जून उजाडेल अशी शक्यता आहे. अमेरिकेमध्ये सध्या निवडणुकीचा हंगाम आहे, त्यामुळे राजकीय बदलही सोन्याच्या किमती वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. महागाई कायम राहिल्याने सोन्याचे भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. International financial company J P मॉर्गनसोबत अनेक कंपन्यांच्या मते सोन्याचे भाव आणखी वाढतील. सोन्याच्या किमती दोन हजार पंचवीसपर्यंत वाढतच राहतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जेव्हा सोन्याची किंमत वाढत असतात तेव्हा बरेच लोक सोनं विकण्याचा विचार करतात. स्टॉक मार्केटच्या बाबतीत जेव्हा किंमत वाढते तेव्हा आपण स्टॉक विकतो, पण सोन्याच्या बाबतीत असं करू नका, कारण सोनं नेहमीच तेजीत असणार आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.